आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, मी परी तेलंग रुचिरामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, काही रेसिपीज ह्या अशा आहेत की त्या आल्या कुठल्या कुठल्या प्रांतातून, पण त्याला सगळ्यांनी आपलंसं करून टाकलं. अशी एक रेसिपी म्हणजे मिसळ. मिसळ म्हणजे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने त्याला ट्विस्ट केलं आणि ही अशी एक गोष्ट आहे जी प्रत्येकाला खायला आवडते. पण म्हणून आपण जरा वळणार आहोत ओरिजिनल मिसळीकडे, ओरिजिनल कोल्हापुरी मिसळीकडे. चला तर मग बघूया ही मिसळ नेमकी कशी करायची आणि काय रेसिपी आहे. त्याकरता स्वागत करूया आजचे आपले शेफ देव कसलकर यांचं. या शेफ, नमस्कार.
नमस्कार.
रुचिरामध्ये तुमचं स्वागत आहे. जसं मी म्हटलं की मिसळ म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ते आपल्या आपल्या पद्धतीने आता मॉडिफिकेशन्स आणि व्हेरिएशन्स खूप आल्यात, पण मग आपण जरा ओरिजिनॅलिटीकडे वळूया. तर तुम्ही आज कुठली कोल्हापुरी मिसळ जी ओरिजिनल आहे ती दाखवणार आहात.
बरोबर.
बरं, पण मग त्याच्यात नेमकं काय साहित्य काय लागणार आहे, काय करायचं आहे?
प्रत्येक रिजनची एक वेगळी मिसळीची त्यांची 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 रेसिपीज आहे आणि कोल्हापूरची पण एक अशी युनिक रेसिपी आहे जी आपण डेव्हलप केलेली आहे, पूर्वीपासून केली.
बरं
मग त्याचे ओरिजिनल इन्ग्रेडियंट्स जे पूर्वीपासून डेव्हलप झालेले आहे ते मिसळीसाठी फक्त, त्याचं सगळ्यांचं आज आपण इथं प्रेझेंटेशन केलेलं आहे.
बरं बरं
आणि ते ओरिजिनल मिसळीचे 4 स्टेपमध्ये आपण रेसिपी करून ते मिसळ छानसं तयार करणार.
बरं, मग ह्या मिसळीसाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे?
मोड आलेली मटकी, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, हिंग, हळद, मीठ, सफेद तीळ, वेलदोडे, जिरा, धने, अख्खा गरम मसाला, आलं, लसूण, सुकी मिरची, सुके किसलेले खोबरे, बारीक चिरलेला कांदा, पुदिना, दही, आलं लसूण पेस्ट, कांदा लसूण चटणी, गरम मसाला पावडर, लाल तिखट, जिरा पावडर, नारळाचे दूध, उकडलेले बटाटे.
साहित्य तुम्ही लिहून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूयात कृतीला.
चालेल मॅडम.
पहिल्यांदा काय करायचं आहे?
पहिल्यांदा आपण करणार आहे मटकीची जी मोड आलेली मटकी आहे त्याच्यापासून ते शिजवून त्याचा एक सार तयार करणार आहे जो आपण मिसळसाठी वापरणार आहे आणि उकडलेली मटकी बाजूला ठेवून ते पुढच्या प्रिपरेशनसाठी ठेवणार आहे.
बर
हा पहिली स्टेप झाली.
बर
सर्वप्रथम आपण गॅस चालू करून प्रिपरेशनसाठी सुरुवात करूया.
कढई. आता आपण सिक्वेन्स वाईज इन्ग्रेडियंट्स टाकून आपण त्याचा एक छानसा सार आपण तयार करूया.
बर.
ऑइल थोडंसं घेऊया, कारण ही मोठी प्रोसेस आहे. मिसळ तशी सहजासहजी लवकरात लवकर करता येत नाही. हे काय झटका मेथड आपण मराठीमध्ये म्हणतो ते होत नाही त्याला, त्यामुळे जरासं आपण फास्ट फॉरवर्ड सिस्टममध्ये घेऊया.
बर, आधी काय देऊ तुम्हाला?
कढीपत्ता द्या मॅडम.
कढीपत्ता
कढीपत्त्याचं एक 4-5 पानं आपण टाकूया, तडका बसेल आता त्याला. लागलेच बारीक चिरलेला कांदा.
घालू लगेच?
हां, घाला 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 घाला.
किती घालू?
काय अर्धी वाटी. एक मिसळ आपण बनवायला लागलो आहे, बऱ्यापैकी एक 2 ते 3 मेंबर्स आरामशीर बसून खातील.
खरं.
आणि जरासं कांद्याचं प्रमाण आपण जास्त ठेवायचं, कारण ते एक मिसळीचं एक सिक्रेट आहे. थोडासा लवकर भाजण्यासाठी मीठ थोडीशी एक पिंच तिथून घ्या.
येस,
मिसळ बनवताना मॅडम एक आवड असायला पाहिजे. ते सकाळी उठल्या उठल्या आपण तर्रीदार असं एक उठलं की चालूच, मी कोल्हापूरचा आहे, मला मिसळ पाहिजे तर्रीदार, ती एक आवड असेल तर ते घरामध्ये प्रत्येकाच्या एक त्या चांगल्या पद्धतीची मिसळ घरोघरी घरोघरी बनवली जाते.
करेक्ट, केली जाते.
हॉटेलचं तरी सोडणं, ज्या तुम्ही प्रत्येक पावला पावलाला तिकडं मिसळ ह्या पद्धतीनं बनवून सर्व्हिस केली जाते, तर ती एक आवड असायला पाहिजे आपली. कांदा आता बऱ्यापैकी आलेला आहे, मला मटकी द्या,
ओके ओके, किती घालू
एक अर्धी घालून घ्या.
बघा. पुरे.
हां, बस बस बस. आता ही थोडीशी त्याला असं स्मोकी येईपर्यंत याला भाजायचं असते, पण आता वेळ आपल्याकडं फारच कमी आहे.
अच्छा,
ही प्रोसेस मी काय करतो, साईडला घेतो आणि इथं ते सायमल्टेनियसली बाकीच्या प्रोसेसबरोबर कुक होत राहील, कारण ह्याला थोडंसं शिजायला आपल्याला वेळ लागणार.
कुक होत राहील. बर,
तर मी
ही आपण म्हणजे उकडून घेतली आहे का नुसती
ही फक्त धुतलेली मोड आलेलीच मटकी आहे, ह्याला आता आपण उकडून घेणार आहे.
स्वच्छ धुतलेली? बर बर.
तर आपण साईडला त्याला ठेवून आपण प्रोसेस चालू ठेवूया. ठीक आहे, सायमल्टेनियसली ह्याच्यात लक्ष देत देत आपण पुढच्या प्रोसेस जाऊया. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, हिंग, मीठ आणि हळद टाकून ते पाणी टाकायचं, तो शिजून जाईल. मटकी शिजायला चालू झालेली आहे मॅडम. दुसरी आपण कृती करूया जी पुढची आपल्याला मिसळसाठी लागणार आहे.
बर, ठीक आहे.
तर ह्याला राहू द्या असंच, आपण दुसरी प्रोसेस चालू करूया. थोडंसं गॅस वाढवून घेऊया. आता आपण करणार आहे ह्याच्यासाठी लागणारा मसाला.
बर
तर मसाल्यासाठी एक ठराविक 4-5 साहित्य आहे. सुकं खोबरं, तीळ, वेलदोडे, जिरा, धना, आलं, लसूण आणि अख्खा मसाला थोडासा.
बर, ठीक आहे.
हा फक्त कसा रोस्ट करून घ्यायचा, तुम्हीच घ्या. मी इकडं थोडंसं तेल टाकून घेतो, कारण ही रेसिपी आता दोघांनी प्रिपरेशन केल्याशिवाय कंप्लीट होणार नाही आहे.
येस, मला सांगा.
सिक्वेन्समध्ये लावलेलं आहे तशा पद्धतीने आपण घेऊया. पहिला सुकं खोबरं घाला याच्यामध्ये, बघू.
ओके, आधी सुकं खोबरं. बर, किती घालू सांगा?
2 चम्मच घाला त्याच्यात, म्हणजे एक 20-25 ग्रॅम बस. हे लगेच लगेच टाकायला पाहिजे बाकीचे इन्ग्रेडियंट्स.
ओके,
त्याच्यातून सुकी मिरची घ्या.
किती घालू? 2 3.
सुकी मिरची, आता सुकी मिरची ही कलरसाठी आपण वापरतो, तिखटासाठी आपण बाकीचं वापरलंच आहे कांदा लसूण चटणी.
ठीक आहे.
हे थोडंसं कलर येण्यासाठी म्हणून सुकी मिरची 2 घालवतो. मटकी छानपैकी असं कलर आलेला आहे याला.
हां हां,
याच्यामध्ये थोडंसं हिंग एक पिंच असे घ्या.
ओके.
हे पण शिजायला चालू झालेलं आहे.
आणि ह्याच्यात
ह्याच्यात पिंच घाला एक हिंग.
बघा
ठीक.
पुरे
मीठ एक 5 ग्रॅम्स होईल असं एक टीस्पून घ्या.
मीठ बघा
हां, अख्खा मसाला काढून ठेवलेला आहे, त्यातला आलं घ्या.
आलं असंच असंच घालू.
हां, टाकून द्या, टाकून द्या. हो,
लसूण
हां
थोडं अजून का पुरे?
ठीक, बस बस बस. ओके, जरासं गॅस तोपर्यंत बंद करून ठेवूया, कारण ह्याचा आता थोडंसं आहे ते बाकीच्या ह्याच्यामध्ये शिजून जाईल ह्या टेम्परेचरमध्ये.
बर,
ह्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकलेलं आहे, हळद थोडीशी घ्यायची आणि आपण पाणी टाकून देऊया.
हां, बर,
म्हणजे ही मटकी साईड बाय साईड ते शिजल राहील आणि त्याचा सार पण छानसा तयार होईल.
शिजत राहील. बघा एवढी.
हां, एक इन्ग्रेडियंटचा जो सिक्वेन्स आहे आपला, तो इन्ग्रेडियंटचा सिक्वेन्स आपण जसा टाकतो त्याच्या पद्धतीने रेसिपी तुमची डेव्हलप होणार.
बरोबर.
पाणी घ्या.
बर, हे घ्यायचं गरम पाणी.
हां, त्याच्यामध्ये हां
हां, बघा
एक अर्धा लिटरच्या जवळपास असं पाणी.
चालू सगळं.
हां ठीक.
वा, हे किती मस्त आहे. म्हणजे कुक करताना आपण जी भांडी वापरतो त्याच्याने पण जास्त मज्जा येते ना.
आता हे थोडंसं गॅस आपण कमी केले.
हां,
बाकीचे जिरं घ्या, थोडंसं धनं घ्या, वेलदोडे थोडे आणि तीळ, म्हणजे ही रेसिपी संपून जाते.
बर,
मी घेतो, घ्या जिरे, धने थोडेसे, वेलदोडे एक 3-4.
अख्खेच्या अख्खेच घालायचं.
हां, ते आता पिसणारच आहे आपण त्याला.
बरं, अच्छा, पेस्ट करायचे.
हो
मटकी आणि आपल्याला झाकण ठेवून थोडा वेळ वाफ येऊ द्यायची.
हां, हे आता वाफाळून घ्यायची त्याची, तर सार पण तयार होईल व्यवस्थित. ठीक आहे, आपण गॅस परत चालू केला, मगाशी बंद केला होता. व्हाईट तीळ द्या थोडंसं, एक 50 ग्रॅम्स होईल एवढे, एक 7-8 स्पून घेऊन घालून घ्या.
काय हवंय?
हे आपल्याला त्या ग्रेव्हीसाठी बाइंडिंग म्हणून काम करणार छानस.
बर, अरे वा, पुरे.
ठीक, बस बस. आता हा मसाला रोस्ट झालेला आहे बऱ्यापैकी. तर आता वेळ कमी असल्यामुळे मी पेस्ट करून ठेवलेली आहे ऑलरेडी.
बर
ही पेस्ट आता काय करायचं आहे तुम्हाला, थोडंसं थंड घेऊन पाणी जसं लागेल तसं करून ते वाटण असं छानसं गंधासारखं असं वाटण ते करून घ्यायचं आहे.
बर
ते वाटण आपण घेऊन आलेलो आहे आणि त्याच्यापासून आता आपण फायनल फोडणी मारणार जी मिसळसाठी गरजेची आहे, अत्यंत महत्त्वाची.
बर बर. ओके, आपली पेस्ट झाली आहे, आपलं उकळी पण चांगली येते आहे. तोपर्यंत पुढे काय करायचं आहे आता पुढच्या प्रोसिजर?
आता आपण मेन जी फोडणी मिसळीसाठी आपण मारणार आहे, मेन फोडणी ज्याच्यावरती आता चव सगळी डिपेंड आहे, तर ती फोडणी आपण आता प्रोसेस आपण चालू करूया.
बर बर.
त्यासाठी लागणारे साहित्य इथं आपण घेतलेलं आहे ऑलरेडी.
ओके, पॅन.
चालू करूया, चला ठीक, गॅस चालू करूया.
हो, पॅन.
ठीक आहे, तर सुरुवात आपण कांद्यापासून करूया.
येस.
हे हा मोठा स्पून घ्या तुमच्याकडे,
अच्छा, मोठा घेऊ.
एक 4-5 एकदम दणकून असं टाका.
बस.
बस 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 बस, ओके ओके.
काय दणकून म्हणाल आणि लगेच थांबायला सांगितलं.
तर रेसिपी थोडीशी त्याच एक 5-6 लोकांसाठी आहे. <laughs> चलो ठीक आहे.
थोडंसं करते. <laughs>
ह्याला आता आपण व्यवस्थित जरासं परतून घेऊन थोडंसं मीठ आपण टाकून देऊया, जेणेकरून ते फास्ट हे होईल. कांद्यानंतर थोडीशी आलं लसणाची पेस्ट घेऊया.
बघा,
बस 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 बस.
पुरे.
कांदा आणि लसणाची पेस्ट अशी छानशी शिजायला लागलेली आहे. त्याचा तुम्ही फ्लेवर बघा कसा यायला लागला.
येस, हो.
आलं लसणाची पेस्टचा जो ओला जो वास असतो तो घालवणं फार गरजेचं आहे ते, म्हणून थोडंसं त्याला गोल्डन येईपर्यंत शिजवून घेऊया आपण, तेलामध्ये परतवून घेऊया.
शिजवून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला त्याचं दही आहे,
हो, आहे.
एक दोन ते 3 चमच टीस्पून घ्या, म्हणजे एक 10-15 ग्रॅम दही एक 10 ते 15 ग्रॅम टाकून झाल्या झाल्या लगेचच आपण बस घ्या, एक 15-20 ग्रॅम बास होतं त्याला दही. लगेच त्याला पुदिन्याचा टच लगेच द्यायचा, म्हणजे दही घातल्या घातल्या.
अच्छा,
हां बस घ्या, पुदिना एक दोन कांडे अशी चॉप करून बस होतं.
बरं. त्याचा एक छान फ्लेवर येतो.
हां, हे मिक्सर होत असता असता आता हे काय करायचं आपल्याला, पुढचे पण डोक्यामध्ये प्लॅनिंग पाहिजे का ह्याच्यानंतर आपण काय काय करायचं आहे.
वा वा.
आता हे इकडं मटकी आपली झालेली आहे, याला बंद करतो मी बऱ्यापैकी कंप्लीट.
बर,
छानसा असा थोडंसं याला रेस्ट करू देऊया आपण.
ओके. आधी सुरुवात चटणीनेच करू का?
हां, चटणीनेच कर. थोडंसं गॅस मसाला टाकताना कधी पण थोडंसं गॅस कमी करूया, कारण ते बर्न किंवा जळलेल्याचा परत आपल्याला जर टेम्परेचर कंट्रोल नाही झालं.
बाजू शकतो, जळू शकतो.
बाकीच्यातलं एक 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 गरम मसाला आहे, जिरा पावडर आहे आणि लाल तिखट आहे.
ओके, एक चमचा
हां
गरम मसाला,
हां, गरम मसाला.
लाल तिखट एक का थोडं कमी घालू?
एक एक हे फक्त आपल्याला थोडंसं कलरसाठी घ्यायला लागलो आहे आपण.
कलर पुरे
हां, आणि हा आता व्यवस्थित शिजवून त्याला घ्यायचा, जेणेकरून जेवढे ती मिरची किंवा जे मसाले आहेत जे तेलामध्ये जास्त म्हणजे स्लो गॅसवरती, आता मी बघा गॅस कमी केलेला आहे, त्याच्यावरती जेवढं ते इन्फ्यूज होणार तेवढा त्याचा तो इफेक्ट नंतर येणार चांगला.
मुरतील. जास्त चांगला आहे.
हळद आणि मीठ थोडीशी घ्या आता.
आणि आपण कांद्यात पण घातलं होतं मगाशी.
हां बरोबर. आता मसाला थोडासा एक अजून त्याला कलर येण्यासाठी जरासं शिजू देत, तोपर्यंत आपण हे मटकीचा जो सार आणि उकडलेले मटके आहे ते आपण स्ट्रेन करून घेऊया सेपरेट, जेणेकरून ह्याच्यामध्ये आपल्याला ते ॲड करता येईल.
बर, सावकाश
ठीक आहे, राहिलेली आपण
सांडणार छोटा आहे.
बस बस ठीक. ते वाटण आता आपण ह्याच्यामध्ये टाकून देणार.
अच्छा, आधीच घालायचं त्याच्यात.
वाटण घाला,
ओके, किती घालू बघा.
50 ग्रॅम्स होईल एवढं घाला, कारण जे एवढं थिकनेसमध्ये आहे बस बस बस, कारण त्याचा रस्सा जो आहे तो जास्त परत गाढा जास्त होईल.
पुरे. बर
आता ह्याला त्याला असं परतून घ्या. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, कोकोनट मिल्क आपण काढलेलं आहे.
बर.
ते कोकोनट मिल्क एक 30-35 ml का 35-40 mlचं मिल्क आहे. हे कायसाठी वापरायचं, ह्याच्यात थोडा रिचनेस आणि जर आपल्याला जर भपका बसत असेल त्या टेस्टमध्ये थोडंसं आपण चटणीचा वापर तर ते थोडंसं कमी करते किंवा ब्लंट करते आमच्या भाषेत, तिखटपणा थोडासा त्यासाठी.
कमी करायला, तिखटपणा थोडासा कमी करायला.
पण ही काळजी घ्यायची की ह्याला मिक्स करत राहायला पाहिजे, नाहीतर ते मग फाटू शकते.
हां, फाटू शकतो. किती घालू बघा,
हे सगळेच घालायचे.
सगळंच घालू?
हां,
मसाल्यावर घालते म्हणजे फाटणार नाही.
जेव्हा आपण थोडंसं मिल्कचा कुठला तरी प्रकार आपण घेत असतो त्यावेळी रेसिपीला टाकत असताना त्याला जास्त थोडंसं कमी गॅसवरती नाही होत असं थोडंसं तुम्ही हातावरती कंट्रोल ठेवून रेसिपी कंट्रोल करू शकता टेम्परेचर, आणि त्याला कंटिन्युअसली स्टर करत राहायचं.
साईडला करू शकतो.
आता हे झालेलं आहे. आता आपण तुम्हाला लागलं तर ह्याच्यातली मटकी जी राहिलेली आहे ती आपण टाकून ह्याच्यामध्ये ते बॅलन्स करू शकतो आणि हे आपण गार्निशसाठी ठेवू शकतो. तर ठेवलेली मटकी आपण ह्याच्यामध्ये टाकून थोडंसं परतून घेऊया, म्हणजे ते हे होईल.
येस.
म्हणजे काय आहे, हे बनवताना ब्रेन जे आहे ते सगळीकडे चालायला पाहिजे की कुठं कुठं मी काय काय ठेवलेलं आहे, काय करायचं आहे आपल्याला.
<laughs> हो.
आता तुम्ही गॅस थोडंसं वाढवू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पुढं लागणारं भरपूर असे कोथिंबीर जे आता नाही टाकायचे, देत असताना आपण त्याच्यावरती टाकू शकतो.
बर. वा,
आता इथं आपण ह्याच्यातलं काहीच शिल्लक ठेवलेलं नाही आहे, फक्त तिथं बटाटा शिल्लक राहिला तो आपण ह्याच्यामध्ये पण थोडंसं टाकू शकतो किंवा कटिंग करून ठेवू शकतो.
सगळं. हां. बर.
ठीक आहे, आता हे तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हे जे मॅजिकल वॉटर आहे, जे एक नाही म्हटलं तरी अर्धा तास ते शिजून मटकीचा सार जो निघाला तो आपण ह्याच्यात ॲड करायचा.
<laughs>
घ्या.
ये बात, क्या बात है.
आता छानसा असा आपला हा रस्सा जो आहे त्याच्यावरती कट आणि हा रस्सा, त्याच्यामध्ये आपण टाकलेली मटकीची थोडीशी राहिलेली उसळ, हा मेन जी रेसिपी आता मिसळची आहे ही आपली तयार झालेली आहे.
बर.
बघा कसा छानसा असा कलर त्याच्यामध्ये आलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्याचा जो थिकनेस आहे हा रस्स्याचा बराबर, हे पोरिंग कन्सिस्टन्सी कशा पद्धतीने याची यायला पाहिजे, जे पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही.
हो, बरोबर. घट्ट पण नाही.
आता हा काय करूया आपण, ही कढई थोडीशी मी साईडला काढून घेतो आणि ह्या पॅनमध्ये आपण साधी पिवळी भाजी बनवायची आहे. तोपर्यंत ह्याला जरासं तुम्ही मॅश करता का बघा, त्या फोकनं घ्या. तोपर्यंत तिकडे मी थोडंसं तेल, साधी पिवळी भाजी बनवायची आहे. आता एकंदरीत आपण नाही म्हटलं तरी 4-5 वेगवेगळ्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्याचं
हो, बऱ्यापैकी टप्पे होते ह्याच्यात.
कृती केलेले आहेत. ठीक आहे, आता बटाटा मॅश करून ठेवला. आता एक छोटंसं ते फोडणीची पद्धत आपण एक कृती करून घ्यायची आहे. जिरा, मोहरी, जिरा, हे रेग्युलर आपली घरची पिवळी भाजी बनवायची आहे.
बर.
तुम्हीच घ्या. हां, बस बस, कढीपत्ता घ्या.
लागलीच बटाटा घ्या.
घालू सगळा घालू
हां हां, थोडंसं सॉल्ट घाला त्याच्यामध्ये. साधी सिंपल पिवळी बटाट्याची भाजी, जे आपल्याला फक्त चव त्याला मेंटेन करण्यासाठी हळद घ्या.
जशी का बरं.
हां बस बस, ओके. थोडीशी कोथिंबीर, बस.
वा,
छानशी अशी आज आपल्या पिवळी भाजी तयार झालेली आहे. ही आता आपण कशासाठी वापरणार आहे, मिसळ आता फायनल देत असताना वापरायची आहे.
बर
गॅस आपण बंद करूया आणि हे प्रेझेंटेशनच्या बाउलमध्ये ठेवूया, जिथं आपल्याला आता असेंबल करायचं आहे.
बर.
ठीक आहे. आता आपण प्लेटिंग करत असताना थोडंसं ध्यान ठेवायचं आपल्याला किती किती क्वांटिटी घालायची आहे. राहिलेलं आपण थोडंसं नंतर वापरू शकतो. तर ही प्रेझेंटेशनसाठी भाजी झाली.
आमची बढिया अशी कोल्हापुरी स्पेशल मिसळ तयार आहे आणि आता आम्ही तुमच्या समोर ती अशी मस्त पेश करणार आहोत, छान प्लेटिंग करून असं मस्त.
तर आपण चालू करूया बटाट्यापासून. ते बटाटा ह्याच्यामध्ये मी ठीक आहे बेसिक.
ओके.
आता ह्या पिरॅमिडसारखं लेअर लेअर लावत लावत जायचं आहे.
अच्छा.
मग एका एका पोर्शनला हे थोडं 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 दोन तीन दोन तीन पीस असं थोडंसं बेसला फ्लॅट करूया, कारण अजून बरंचसं वरती मटेरियल जाणं आहे. त्याच्यानंतर ही मटकी, त्याच्यानंतर हा फरसाण, कारण त्याच्यावरती पण ती टेस्ट डिपेंड आहे. आता हे झालं. आता टाईम आहे तो रस्सा त्याच्यावरती थोडासा ओतायचा आणि इथं द्यायचा सेपरेट, जो लागेल तसा आपण त्याला घेऊ शकतो.
बर. ओके.
ठीक आहे. तर आता हा रस्सा ओतत असताना काळजी काय घ्यायची आपल्याला, तर कट पण आला पाहिजे, त्याच्या आतलं मसाला पण गेला पाहिजे, असं कॉम्बिनेशन करून थोडंसं आपण
वाह, बढिया.
आता ह्याच्यावरती देताना जास्त द्यायचं नाही. थोडंसं काय होतं, कुणाला क्रंची पण भाज्या खायच्या असतात किंवा फरसाण खायचा असतो, थोडंसंच हे द्यायचं पहिला. आणि त्याच्यानंतर ते ह्याच्यामध्ये आपण नॉर्मली आपण ते स्टीलचे प्लेट्स वगैरे घेतो आपण, त्याच्यामध्ये आपण देतो. पण हे थोडंसं आपण
बढिया.
ठीक आहे. तर हा त्याचा
कट.
कट आणि रस्सा असा आलेला आहे.
यम यम यम.
ठीक आहे. आता ह्याच्यावरती थोडंसं कांदा घाला.
कांदा घालू आधी.
अजून थोडंसं दिसण्यासाठी पाहिजे तर आपण त्याला त्यानुसार लुक येऊ दे. ओके. आणि फायनल टचअप तो झिरो शेवचा द्या त्याच्यावर. आणि हे जे आहे हे थोडंसं आपल्याकडे पद्धत आहे एक्स्ट्रा आपण लागतंच ते मिसळवरती खात असताना, म्हणून हे थोडंसं ऑन the side आपण असं आमच्या भाषेमध्ये म्हणतो.
हां हां,
हे कांदा, कारण हे मागतातच कंपल्सरी, ते दिलं नाही तर मग मोठा गुन्हा केल्यासारखं होतं.
Correct correct.
हे द्यायला, कारण ते लागतंच आपल्याला ते, कारण ती टेस्ट लास्टपर्यंत ते ठेवायला पाहिजे, ती टेस्ट इथं राहायला पाहिजे. तर लिंबू एक पीस इथं ठेवा ऑन the side, जे आपल्याला लागणार अजून मिसळ संपेपर्यंत. एक पीस इथं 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 ह्याच्यावरती ठेवा, हां ठेवा एक, थोडंसं गार्निशेस पण होऊन जाईल आणि थोडीशी मजा त्याच्यावर.
वर ठेवू याचा. ओके.
आणि हा जो फरसाणा आहे तो फरसाणा थोडासा आपण ह्याच्यामध्ये, कारण तो लागणारच आहे गॅरंटेड, नाही लागणार असं होत नाही. ठीक आहे. तर हे झालेलं आहे. आणि आता फायनल टचअप जो आहे आपला तो म्हणजे तो पाव.
पाव.
चलो ठीक ठीक आहे. तर ही आता मिसळ झालेली आहे.
तर असं आपल्या खूप छान गप्पा झाल्या आहेत, शेफकडनं आपल्याला बरीच माहिती मिळालेली आहे. अशी ही बढिया कोल्हापुरी मिसळ आम्ही तुमच्यासमोर पेश केलेली आहे. तुम्ही पटकन साहित्य आणि कृती लिहून घ्या.
कोल्हापुरी मिसळची कृती. सुरुवातीला एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कढीलिंबाची पानं घालावीत, चिरलेला कांदा घालावा. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये मोड आलेली मटकी घालावी. हिंग, मीठ, हळद आणि पाणी घालून मटकी एका बाजूला शिजवत ठेवावी. दुसऱ्या एका भांड्यात थोडंसं तेल गरम करायला ठेवावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुकं खोबरं, 2 सुक्या मिरच्या, दालचिनी, तमालपत्र, मोठी वेलची, आलं लसूण घालून छान लालसर होईपर्यंत भाजावं. नंतर त्यामध्ये जिरे, धणे आणि 3 ते 4 वेलची, सफेद तीळ हे घालावं आणि भाजून घ्यावं. हे मिश्रण थंड झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून छान बारीक वाटून घ्यावं. पुन्हा एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालावी आणि छान परतून घ्यावा.
त्यानंतर फेटलेलं दही, पुदिना, कांदा लसूण चटणी, गरम मसाला, जिरा पावडर आणि लाल मिरची पावडर, हळद हे सगळं घालून मिक्स करून घ्यावं आणि व्यवस्थित हा मसाला शिजवून घ्यावा. शेवटी तयार वाटण त्यात घालावं आणि मग मिक्स करून घ्यावं. यात नारळाचं दूध घालून सतत ढवळत राहावं आणि शेवटी मटकी घालावी आणि मग मटकी शिजवलेलं पाणी घालावं. एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी घालावी, कढीलिंब घालावा आणि शिजवलेला बटाटा घालावा आणि मग हे सगळं मिक्स करून घ्यावं. शेवटी मीठ आणि हळद, कोथिंबीर घालावी. मिसळ सर्व्ह करताना वाटीमध्ये सुरुवातीला बटाट्याची भाजी घालावी, थोडीशी मटकी घालावी, फरसाण घालावं आणि मग मटकीचा रस्सा वरून घालावा. सोबत कांदा आणि लिंबू असू द्यावं आणि पावासोबत ही कोल्हापुरी मिसळ सर्व्ह करावी.
साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतली आहे. आमची बढिया कोल्हापुरी मिसळ तयार आहे आणि माझ्या आवडीचा भाग म्हणजे चव घ्यायचा भाग. तर आता आपण लिंबू पिळूयात, सगळं झालंय. आणि जसं शेफ म्हणाले तसं कसं कटाला वाईट नाही वाटलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण थोडंसं कटाला त्याचा मान देऊयात, नाही का? आणि आता आपण
चटका बसायला पाहिजे तरच ते मिसळ, नाहीतर मिसळ कसली.
<laughs> बरोबर. वा, चटका नाही बसला, पण असा छान अशी इथपर्यंत मी मिसळ खाल्ली. अशी मिसळ सांगत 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 पोचली. वा वा वा, बढिया बढिया.
म्हणजे कसं तुम्हाला ते सॉफ्टनेस आहे, आता क्रंचीनेस पण तुम्हाला आला त्या फरसाण्यामध्ये किंवा चावताना.
तो पूर्ण आत्ता आपण कसं नुकतंच घातलं त्याच्यामध्ये थोडं क्रंची लागतं, जसं तुम्ही म्हणाल काही जणांना क्रंची आवडतं, पण इन ऑल या मिसळीची चव इतकी रॉयल आहे, इतकी रिच आहे की हे घरी नक्की करून बघा. एक दिवस स्पेशल मिसळीचा घाट घाला आणि सकाळ संध्याकाळ नुसती मिसळ होऊन जाऊ दे, हो की नाही शेफ?
एकदमच सकाळी भांडभर करूनच ठेवायचं.
बस करून ठेवा आणि असं जेवायला बसायचं आणि मस्त ताव मारायचा त्याच्यावरती. शेफ, तुम्ही इकडे आलात आणि आम्हाला अशी बढिया कोल्हापुरी मिसळ शिकवली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी, तुम्ही नक्की ही घरी करून बघा. स्पेशल मिसळीचा घाटच घाला, म्हणजे कसं दिवसभर फक्त मिसळ मिसळ आणि मिसळच खा. जसं शेफ म्हणाल तसं सकाळीच एक मस्त भांडभर करून ठेवा आणि मस्त त्याच्यावर ताव मारा. आणि ताव मारल्यानंतर घरातल्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या ते आम्हाला कळवायला विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनलवरती आणि सह्याद्रीच्या फेसबुक पेजवरती. अशा चटपटीत आणि चमचमीत रेसिपीज घेऊन मी तुम्हाला भेटायला येणार आहे, पण त्याकरता वाट बघावी लागणार आहे पुढच्या भागाची. तेव्हा पुढच्या भागात नक्की भेटूया, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. टाटा.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।